नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी खूप दिवसानंतर तुम्हाला भेटायला आली आहे. तर उद्या आहे स्पेशल डे. उद्या माझा दादू येतोय आणि तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा दादू येतोय तेव्हा दा मम्मा पूर्ण दादाचीच होते. सो आज हा शेवटचा दिवस असं नाही, पण शेवटचा दिवस म्हणजे मम्मा माझीच राहणार आहे. चला माझ्याबरोबर मम्मीला विचारायला, मम्मा तू माझ्यासाठी काय आणले स्पेशल?
लेकीलाच पापलेट खायचं होतं म्हणून आज मी पापलेट आणले आणि तिला हळदीच्या पानातलं खायचंय. तर चला सुरुवात करते. मित्रांनो, अगोदर छान कापून घेते पापलेट. हे मी भरण्यासाठी कापते. आज माझ्या लेकीला तिच्या आवडीचं पाहिजे, त्यासाठी मी डायमंड शेपमध्ये कापलेलं आहे. मित्रांनो, पापलेट छान कापून झालेले आहे. इकडे मी भरण्यासाठी कापलेत आणि इकडे फ्राय आणि रश्श्यासाठी करून घेतलेले आहे. साहित्य घेतले, हळदीची पानं, कोथिंबीर घेतली, टॅमॅटो, कांदा, ओलं खोबरं. इकडे मी कैरी घेतली आहे किसून, अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. लाल मिरच्या भिजत ठेवल्या होत्या. हिरवी मिरची घेतली आहे, अद्रक, कोकम, लसूण, थोडेसे धणे घेतलेत आणि थोडं जिरं घेतले. तर सुरुवात करते आता. अगोदर आहे ना पापलेटला कोकम चोळून घेते, हळद टाकून घेते थोडी, मीठ आणि जी अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे ना ती लावून घेते.
नाही दहा मिनटं बाजूला करून ठेवते. प्लेट दहा मिनटं झालेली आहेत ठेवून. थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकते आणि आता जी मी कैरी घेतली होती ना किसून, ती कैरी या पापलेटमध्ये भरणार आहे. आणि हे पापलेट आहे ना हे छान भरून झाले. आता आहे ना हे हळदीच्या पानामध्ये मी ते पॅक करते. छान पॅक झालेलं आहे. दुसरं पण जे पापलेट घेतलं होतं ना त्याच्यामध्ये सुद्धा कैरी छान भरून घेते. आता हे व्यवस्थित पानामध्ये टाकून घेते. अगोदर हळदीची पानं कमी आहेत म्हणून एका पानामध्ये दोन रॅप करते. प्लेट आपले सगळेच हळदीच्या पानात भरून झालेले आहेत. गॅसवर पॅन ठेवलाय आणि आता एक एक पापलेट मी फ्राय करून घेते. झाकण लावून यांना छान फ्राय करून घेते. मच्छी फ्राय होते तोपर्यंत रश्श्याची तयारी करते. तेल टाकते, कांदा टाकते अगोदर. कांदा छान झालेला आहे, टॅमॅटो टाकते आणि लगेच चवीनुसार मीठ टाकून घेते.
इकडे मी मसाला तयार करून घेतला होता. मसाल्याला मला थोडासा लाल कलर कमी वाटतोय म्हणून मी तेलामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकते. कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकते आणि जो आता मसाला करून घेतलाय ना तो टाकते. मसाला छान फ्राय करून झालेला आहे. आता एक पाच मिनिटं आहे ना ह्याला मी वाफेवर ठेवून देते. मसाला बघू शकताय किती जबरदस्त झालेला आहे. आता आहे ना याच्यामध्ये पाणी टाकते मी. ह्याच्यामध्ये कोकम टाकते आणि झाकण ठेवून मंद आचेवर छान ह्याला शिजून दे. बघू शकताय किती छान पाणी सुटलेलं आहे त्याला. पलटी करून घेते. मी हे दोन पीस आहे ना अर्धवट शिजलेले आहेत तर काढून घेते. बघू शकताय हे हाफ बॉईल झालेलं आहे. लेकीला माझ्या असंच खायला पाहिजे पण ते अजून शिजलेलं नाहीये. रस्सा आपला छान झालेला आहे तयार. बघू शकताय. आता हे जे हळदीच्या पानामध्ये मी पापलेट फ्राय करून घेतले होते ना ते सोडतीये. आणि मी दोन पापलेटची डोकी बाजूला काढली होती ती टाकतीये. दगड तापून घेतलेला आहे छान. हळदीच्या पानाचा इतका सुगंध सुटलेला आहे ना जबरदस्त. मी एक वाटी ठेवतीये आणि जो दगड तापून घेतलाय ना तो दगड त्यावर ठेवतीये. तुमच्याकडे जर कोळसा असेल ना तर तुम्ही कोळशाचाही वापर करू शकता. दगडावर थोडंसं तूप टाकते.
हळदीच्या पानाचा सुगंध आणि तुपाचा दिलेला स्मोक. गॅस बंद करते. मित्रांनो, पापलेटचा रस्सा सुद्धा बघू शकताय किती जबरदस्त झालेला आहे. कोकम टाकले बरं का मी आज. आणि इकडे पापलेटही छान झालेले आहेत, बघू शकताय. मस्त हळदीच्या पानातलं पापलेट, हे क्रिस्पी क्रिस्पी केलेले, हे रव्यामध्ये क्रिस्पी केलेले पापलेट. मित्रांनो, हळदीच्या पानामध्ये बनवलेला हा रस्सा, हळदीच्या पानात फ्राय केलेलं पापलेट आणि हे फक्त रव्यात क्रिस्पी क्रिस्पी केलेलं पापलेट. मी हळदीच्या पानातलं पापलेट तुम्हाला खोलून दाखवते, पण त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकताय किती छान झालेलं आहे आणि हळदीच्या पानाचा स्वाद आणि दुसरं म्हणजे स्मोक दिलेला आहे मी दगडाचा. याच्यामध्ये मी कैरीला स्टफ केलं होतं आणि जास्त मसाले वापरलेले नाही आहेत. तर मित्रांनो, ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही प्रचंड डिश आवडेल. आणि त्याचबरोबर डिश आवडलीच आहे आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच आहे तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.